नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण रांगेतील स्थान यावरती विचारला गेलेला अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहोत. हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण यामध्ये एकापेक्षा जास्त कन्सेप्टचा वापर करून प्रश्न तयार केलेला आहे. बघा, प्रश्न आहे, एका रांगेत समीरचा सुरुवातीपासून तेवीसवा व शेवटून एकोणीसवा क्रमांक असल्यास. बघा, जर आपण प्रश्न बुद्धिमत्तेचा सॉल्व करत असू तेव्हा प्रश्न कधीच पूर्ण वाचू नका, प्रश्नाला टप्प्याटप्प्यामध्ये कट करा आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा, एका रांगेत समीरचा सुरुवातीपासून आणि शेवटून आपल्याला क्रमांक दिलेला आहे. जर तुम्हाला रांगेत असलेल्या एखाद्या व्यक्तीचा उजवीकडून आणि डावीकडून क्रमांक दिलेला असेल किंवा सुरुवातीपासून आणि शेवटून क्रमांक दिलेला असेल तर तुम्हाला रांगेतील एकूण व्यक्ती काढता येत असतात. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं तर total number of persons in a line म्हणजेच रांगेतील एकूण व्यक्ती बरोबर एखाद्या व्यक्तीचा असलेला सुरुवातीपासूनचा क्रमांक, सुरुवातीपासून कितवा क्रमांक आहे मग तेवीसवा क्रमांक प्लस त्याच व्यक्तीचा परत त्याच व्यक्तीचा शेवटून असलेला क्रमांक कितवा आहे क्रमांक इथं एकोणीसवा आहे, वजा एक आपल्याला करायचंय. वजा एक का बरं केला आपण तर त्या व्यक्तीला आपण रांगेत दोनदा मोजलं, समीरला एकदा सुरुवातीपासून मोजलं आणि समीरला एकदा शेवटून पण मोजलं, बरोबर. सुरुवातीपासून तेवीसवा क्रमांक आणि शेवटून कितवा क्रमांक दिला होता एकोणीसवा. समीरला आपण रांगेमध्ये दोनदा मोजलेलं आहे म्हणून आपण काय केलं त्याला एकदा वजा केलं. बघा, तेवीस अधिक एकोणीस किती होतील तर बेचाळीस आणि बेचाळीस वजा एक बरोबर किती होणार आहेत एक्केचाळीस होणार आहेत. म्हणजेच आता रांगेमध्ये एकूण किती व्यक्ती आहेत ते आपल्याला समजलेले, किती आहेत व्यक्ती तर एक्केचाळीस व्यक्ती आहेत. ठीक आहे, पुढे प्रश्न आता वाचूयात आपण. मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर असणाऱ्या राजचे शेवटून कितवे स्थान आहे. आधी आपल्याला त्यासाठी मधला जो व्यक्ती आहे त्याचा क्रमांक कितवा आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. मग मधल्या व्यक्तीचा क्रमांक कसा काढायचा तर मधल्या व्यक्तीचा क्रमांक काढण्यासाठी काय करायचं, रांगेमध्ये असलेले एकूण व्यक्ती म्हणजेच टोटल नंबर ऑफ पर्सन्स वजा एक करण्याच्या ठिकाणी आता इथं आपल्याला काय करायला लागेल प्लस वन करायला लागेल. का बरं, कारण आपल्याला मधला व्यक्ती करायचा काढायचा आहे. ठीक आहे, टोटल व्यक्ती प्लस वन करा डिवायडेड बाय टू केल्यानंतर आपल्याला रांगेमध्ये असलेला मधला व्यक्ती त्याचा नंबर आपल्याला मिळणार आहे. बघा, टोटल नंबर ऑफ पर्सन्स किती आहेत एक्केचाळीस अधिक एक भागिले दोन म्हणजेच बेचाळीस भागिले दोन बरोबर किती होणार आहेत बे एक बे दोन्ही चार आणि बे एक बे म्हणजे एकवीसवा जो क्रमांक असणार आहे तो कसे कोणाचा असणार आहे तर मधल्या व्यक्तीचा असणार आहे. बघा, सुरुवातीपासून आपण मधल्या व्यक्तीचा क्रमांक काढला जो की आहे एकवीसवा आणि याच्या पुढे आपल्याला काय सांगितलेलं आहे, याच्या पुढे आपल्याला सांगितलेलं आहे की मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर असणारा राज, पाचव्या क्रमांकावर कोण असणार आहे आता? राज असणार आहे. आणि कुठं असणार आहे? तर या मध्यभागी असलेल्या व्यक्तीच्या पाठीमागे असणार आहे. कितव्या स्थानावर? पाचव्या स्थानावर. म्हणून एक, दोन, तीन, चार आणि पाच या पाचव्या स्थानावर असलेला क्रमांक कोणाचा असणार आहे? राजचा असणार आहे. बघा, एकवीस अधिक पाच बरोबर किती होतील आता? सव्वीस होतील. करेक्ट. म्हणजे आता राजचा आपला सुरुवातीपासूनचा क्रमांक मिळाला. राजचा सुरुवातीपासून क्रमांक कितवा आहे? सव्वीसवा आहे. पण आपल्या सुरुवातीपासूनचा क्रमांक विचारलाय का बघा, तर नाही, आपला राजचे शेवटून कितवे स्थान आहे असं विचारलेले. मग शेवटून क्रमांक काढायचा कसा? तर एखाद्या व्यक्तीचा सुरुवातीपासूनचा क्रमांक माहीत असेल तर आपण त्या व्यक्तीचा शेवटून असलेला क्रमांक आपण काढू शकतो. त्यासाठी काय माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे? तर त्यासाठी रांगेमध्ये असलेले एकूण व्यक्ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपण रांगेमधले एकूण व्यक्ती काढलेत, किती आहेत? तर एक्केचाळीस आहेत, बरोबर. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? टोटल नंबर ऑफ पर्सन्स वजा काय करायला लागेल? आपल्याला शेवटून क्रमांक काढायचा आहे, त्यामुळे त्या व्यक्तीचा आपल्याला सुरुवातीपासूनचा असलेला क्रमांक माहीत असणं गरजेचं आहे. बघा आता सुरुवातीपासूनचा क्रमांक कितवा आहे? तर सुरुवातीपासूनचा असलेला क्रमांक आपल्याला सो सव्वीसवा दिलेला आहे. Total number of persons plus वजा सुरुवातीपासून असलेला त्या व्यक्तीचा क्रमांक अधिक एक करा, म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीचा शेवटून असलेला क्रमांक मिळणार आहे. बघा टोटल व्यक्ती किती आहेत? एक्केचाळीस वजा सुरुवातीपासून असलेला क्रमांक, सुरुवातीपासूनचा क्रमांक कितवा आहे राजचा? सव्वीसवा आहे. अधिक एक करूयात. चला एक्केचाळीस वजा सव्वीस बरोबर किती होतील? तर अकरामधनं सहा गेले, राहतील खाली पाच आणि वरती हातचाल येईल एक, म्हणजे चार मधनं तीन गेले, राहतील किती? एक, म्हणजेच पंधरा आणि समोरचा हा राहिलेला एक, पंधरा अधिक एक बरोबर सोळावा क्रमांक असेल. राजचा सुरुवात शेवटीपासनं क्रमांक कितवा असणार आहे? तर सोळावा असणार आहे. आणि हा आहे फर्स्ट ऑप्शनमध्ये. हा प्रश्न सोडवताना आपण तीन कन्सेप्ट वापरल्या. कोणत्या कोणत्या? एखाद्या व्यक्तीचा आपल्याला सुरुवातीपासून आणि शेवटून जर क्रमांक माहीत असेल तर आपल्या रांगेतील एकूण व्यक्ती काढता येत असतात आणि त्यासाठी आपल्याला सूत्र काय वापरायचं आहे? तर टोटल ऑफ नम टोटल नंबर ऑफ पर्सन्स बरोबर त्या व्यक्तीचा सुरुवातीपासूनचा क्रमांक अधिक त्या व्यक्तीचा शेवटून असलेला क्रमांक वजा एक. ठीक आहे, म्हणजे आपल्या रांगेतील एकूण व्यक्ती मिळतील. नंतर रांगेतील जर तुम्हाला एकूण व्यक्ती माहीत असतील तर तुम्हाला रांगेतील मधला व्यक्ती माहि-, का-, काढता येत असतो. कसा बरं काढता येत असतो? तर टोटल त्या रांगेमध्ये असलेले व्यक्ती अधिक एक भागिले दोन या पद्धतीने आपण रांगेतील मध्यभागी असलेल्या व्यक्तीचा आपण क्रमांक काढू शकतो. अशा पद्धतीने आपल्या मध्यभागचा व्यक्तीचा क्रमांक मिळाला एकवीसवा. आणि नंतर आपल्याला काय सांगितलं होतं तर एकवीसवा जो व्यक्ती आहे तो मध्यभागी आहे आणि त्याच्या पाचव्या पाठीमागे पाचव्या क्रमांकावर कोण आहे तर राज आहे. पाचव्या क्रमांकावर राज असल्यामुळं आपण काय केलं, एकवीस अधिक पाच केलं आणि मग आपला राजचा सुरुवातीपासूनचा क्रमांक मिळाला. पण आपला राजचा शेवटीपासून रांगेतील क्रमांक कितवा आहे हे विचारलं होतं, त्यामुळं आपल्याला ते काढता काढण्यासाठी काय करावं लागलं तर शेवटून क्रमांक काढण्यासाठी रांगेत असलेले एकूण व्यक्ती रांगेत असलेले एकूण व्यक्ती वजा त्या व्यक्तीचा सुरुवातीपासूनचा क्रमांक अधिक एक आपण केलं तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीचा शेवटून क्रमांक मिळालेला आहे. तीन क महत्त्वाच्या कन्सेप्ट याच्यामध्ये आपण वापरलेल्या आहेत आणि ह्या प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचा असा हा क्वेश्चन होता आणि हा क्वेश्चन तुम्हाला विचारला होता फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना tata, bye bye, take care.